अन्नपूर्णा स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत झटपट अंडा बिर्याणी. त्यासाठी लागणारं साहित्य, हा मी अर्धा किलो बासमती राईस घेतलेला आहे. असे हे मोठे मोठे तांदूळ घेतलेले ते, 7 अंडी शिजवून घेतलेले आहेत, 2 मोठे कांदे, 3 मोठे टमॅटो, आवडीनुसार ओली मिरची, तमालपत्र, हे दही घेतलेले आहे अर्धी वाटी, गरम मसाला, बिर्याणी मसाला, धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, मीठ, आलं लसूणची पेस्ट, हळदपूड, तूप, पुदिना, कोथिंबीर. हा खडा मसाला घेतलेला आहे. दालचिनीचे 2 तुकडे, लवंग 4 ते 5, एक बदाम फूल घेतलेला आहे, 2 हिरवी वेलायची, मिरे घेतलेले आहेत एक 10, जिरा आणि हा एक लिंबू चिरून घेतलेला आहे. आता आपण बिर्याणी करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं पाणी उकळत ठेवलेलं आहे. साधारण अर्धा किलो तांदूळ आहेत. फक्त यातून आपण 90% भात शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे. त्यामध्ये आपण जो हा खडा मसाला घेतला होता तो टाकायचा आहे सगळा. त्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, म्हणजे आपला तांदूळ मोकळा मोकळा होतो, भात अगदी सुट्टा होतो. एक लिंबू पूर्ण पिळून घ्यायचं आहे यामध्ये. आता यात तेल घालायचं आहे किंवा तूप घालायचं आहे. मी इथं तूप घेतलेलं आहे, त्यामुळे मी यात तूप घालणार आहे. तुपामुळे पण भात एकदम सुट्टा होतो. आता आपण थोडं मीठ घालायचं आहे या, की आपल्या भाताला थोडंसं मीठ लागलं पाहिजे, म्हणून यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि तांदूळ आपण 15 मिनटं आधी धुवून ठेवायचं आहे. मी आधी धुवून ठेवला आहे 15 मिनटं, फक्त 15 मिनटंच ठेवायचं आहे, नाहीतर आपला भात असा तुटला जातो. त्यामुळे 15 मिनटं तांदूळ आपण धुवून ठेवायचे आहेत. आता पाणी उकळलेलं आहे, हा तांदूळ मी धुतलेला आहे, 15 मिनटं झाली धुवून. आता हा तांदूळ यामध्ये घालायचा आहे आणि आपण 90% भात शिजवून घ्यायचा आहे. जास्त शिजवायचा नाही आहे, असं एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. आता यावरती तांदूळ काढून घेऊया. बघा असा आपला तांदूळ कसा छान शिजलेला आहे. फक्त मी 90% शिजवून घेतलेला आहे.
असा मी भात हा चाळणीमध्ये नितळून घेतलेला आहे. आता आपण बिर्याणी करायची तयारी करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण अंड्याला चीर पाडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तुम्ही डायरेक्ट जर अंडं टाकलात आतमध्ये तर अंडं उडू शकतं, बाहेर फाटू शकतं ते, त्यामुळे त्याला असं चीर पाडून घ्यायचे आहे आणि अंडं असं तेलामध्ये सोडायचं आहे. अशी सगळी अंडी मी चीर पाडून त्यामध्ये सोडणार आहे. म्हणजे आपण जो मसाला घालतो तो त्या अंड्यामध्ये आतपर्यंत जातो. अशी सगळी अंडी मी यामध्ये घालून घेणार आहे. सगळी अंडी आपण तेलामध्ये टाकून घेतलेली आहेत. आता त्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. लाल तिखट, धनेपूड, बिर्याणी मसाला घालायचा आहे थोडासा, गरम मसाला, जिरेपूड थोडं थोडं घालायचं आहे, हळद पूड, थोडीशी आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. हे असं सगळं आपण परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि अंडी अशी चांगली फ्राय करून घ्यायची आहे. आता ही फ्राय केलेली अंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण अंडी फ्राय करून काढून घेतलेली आहेत. आता कांदा आपण भाजून घेऊया. त्यासाठी पहिल्यांदा तमालपत्र घालणार आहे मी यामध्ये, ओली मिरची, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. जर चटपटीत हवे असेल तर जास्त मिरची घाला. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. ओली मिरची याच तेलामध्ये सगळं फ्राय करायचं आहे. यामध्ये कांदा पण फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याला चांगला चॉकलेटी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
एकसारखा परतून घ्यायचा आहे कांदा. अगदी त्याला सोनेरी रंग यायला पाहिजे असा परतून घ्यायचा आहे कांदा. आणि कांदा भाजल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आपण. आता कांदा भाजलेला आहे. <clears throat> यामधला थोडासा कांदा आपण बाहेर बाजूला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा कांदा मी थोडा बाजूला बाहेर काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. हा आपण नंतर वरून वापरायचा आहे. आणि एका प्लेटमध्ये हा पसरून ठेवायचा आहे. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा आहे यामध्ये. हा गरम मसाला आहे, धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे, हळदपूड आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण भातामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि थोडा पुदिना, आलं लसूणची पेस्ट. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, लो फ्लेमवर ठेवायचा आहे. आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर गॅस मोठा नाही करायचा, मग दही फाटेल. त्यामुळे अगदी दही न फाटण्यासाठी अगदी मंद आचेवरती हे हलवून घ्यायचं आहे. दह्याला फाटू द्यायचं नाही. आता हा सगळा मसाला चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी अर्धा ग्लास घालायचं आहे, जास्त नाही. एवढंच घालायचं आहे पाणी. आता ह्या पाण्याला जराशी उकळी येऊ द्यायची आहे. आता आपण फ्राय केलेले अंडी यामध्ये सोडायचे.
अंड्याला चीर पाडल्यामुळे सगळा मसाला आतपर्यंत जातो. असं परतून घ्यायचं आहे आणि यावरती आता आपण शिजलेला भात घालून घ्यायचा आहे. आता शिजलेला भात घालूया. तुम्ही बघू शकताय कसा भात मोकळा झालेला आहे. असं थोडा थोडा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर लेअर मारायची असेल तर तुम्ही मारू शकताय. अशा पद्धतीने सगळा भात घालून वरती पसरून घ्यायचा आहे. तांदूळ अगदी सुट्टा झालेला आहे. ही अर्धा किलोची बिर्याणी आहे. यावरती तुम्हाला जर कलर हवा असेल तर तुम्ही टाकून घ्यायचा आहे. मी यामध्ये कलर घालणार नाही आहे. आणि आता आपण हे झाकून ठेवूया. आता बघूया आपली बिर्याणी तयार झाली आहे काय उघडून. तुम्ही बघू शकताय आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आता यावरती आपण कांदा जो ठेवलेला फ्राय करून तो घालायचा आहे. कांदा अगदी कुरकुरीत झालेला आहे. आपण कांदा तळायच्या आधी कांद्याला जर मीठ लावून ठेवला तर कांदा अगदी कुरकुरीत मस्त होतो. त्यामुळं फ्राय करायच्या आधी कांद्याला थोडंसं मीठ लावून ठेवा. थोडीशी कोथिंबीर घालूया. माझ्या पद्धतीने बिर्याणी करून बघा, खूप छान होते. बिर्याणीचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता ही बिर्याणी मी एका प्लेटमध्ये काढून दाखवणार आहे तुम्हाला. बघू शकताय तुम्ही कशी छान झालेली आहे ती.